खारेपाटण येथे रोटरी क्लबची स्थापना. अनेक देशांमध्ये कार्यरत असलेल्या जागतिक कीर्तीच्या रोटरी क्लबची खारेपाटण येथे स्थापना करण्यात आली. रोटरी क्लबमार्फत आरोग्य, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात लोकांच्या गरजेची अनेक भरीव कामे केली जातात. या क्लबची स्थापना करण्यासाठी खारेपाटण येथील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी एकत्र येऊन रोटरी क्लबची नुकतीच स्थापना केली. Kharepatan High School येथे पार पडलेल्या पहिल्या सभेमध्ये बावीस रोटरियन उपस्थित होते. यावेळी रोटरी क्लब ऑफ खारेपाटणच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. रोटरी क्लब ऑफ खारेपाटणचे अध्यक्ष म्हणून श्रीयुत दयानंद कोकाटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच इतर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे निवडण्यात आली. क्लब सचिव रोटरियन अजय जनार्दन गुळसाळे, क्लबचे उपाध्यक्ष रोटरियन मंगेश वसंत ब्रह्मदंडे, क्लबचे कार्यकारी सचिव रोटरियन संकेत प्रकाश शेट्ये, क्लब कोषाध्यक्ष Rotarian Sarika Sachin Mahindre, sergeant at arms Rotarian Yashwant Chandrakant Raibagkar, club foundation chairman Rotarian Ramakant Akaram Raut, club सदस्यत्व अध्यक्ष रोटरियन आत्माराम देऊ कांबळे, क्लब सार्वजनिक प्रतिमा अध्यक्ष रोटरियन योगेश सुरेश गोडवे, क्लब सेवा प्रकल्प अध्यक्ष Rotarian Subodh Vijay Desai, club learning facilitator Rotarian Santosh Gangaram Raut, club young leaders संपर्क Rotarian Sanket Pravin Lokare. Rotary club खारेपाटणच्या वतीने परिसरामध्ये सामाजिक, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये भरीव काम करण्यात येईल असा विश्वास नूतन अध्यक्ष श्री दयानंद बंडू कोकाटे यांनी या प्रसंगी व्यक्त केला.